नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. रंगपंचमीची रात्र आहे आणि आम्ही थोडासा वेगळा बेत केलेला आहे. दोन रेसिपी इकडे चालू आहेत आणि मी त्या तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इकडे चिकन भुजिंग चालू आहे, त्यामध्ये बटाटे सुद्धा आहेत. आणि बघा आमची शेगडी बघा, माझे मिस्टर आहेत ते शिगा फिरवत आहेत आणि आमचा जीत आहे तो शिगेला लावतोय चिकन. आणि इथे बघा बायका सगळ्या आरामात बसलेल्या आहेत आणि मायलोला सुद्धा चिकन मिळालेलं आहे खायला. इकडे दुसरी रेसिपी चालू आहे बुर्जीची. थोडीशी वेगळ्या पद्धतीची बुर्जी केली जाणार आहे. इथे बघा हॉटेल मॅनेजमेंटवाले दोन जण आहेत आणि ती वेगळ्या पद्धतीने थोडीशी बुर्जी करतायत. तर काय करतात आम्हालाही माहीत नाही, आम्हीही बघतोय. सुविधा, त्याच्यामध्ये काय काय टाकले सांग.
ह्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरची, कांदा आणि टोमॅटो चॉप पोळून घेते.
म्हणजे कढीपत्ता, मिरची, कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवायला लावले.
पूर्णपैकी पोळून म्हणजे एकदम
आणि हे बघा बुर्जीसाठी इथे अंडी फोडून ठेवलेली आहेत, जवळजवळ तीन डझन अंडी आहेत. हे बघा भुजिंगच्या शेगडीला एअर ब्लोईंग मशीनने वारा घातला जात आहे. तर ही भुजिंग करण्यासाठी चिकनला काय काय लावलंय सांगते तुम्हाला. याला तंदूरचा मसाला लावलाय, त्यानंतर मिरच्या, कोथिंबीर, आले लसणाची पेस्ट लावली आहे, दही लावलंय, त्यानंतर धने जिरं पूड लावलंय आणि काळे मिरेची पूड लावली आणि मॅरिनेट करून ठेवलं दोन तीन तास. आणि त्यानंतर मस्तपैकी भुजिंग करायला लावलं आणि एकदम टेस्टी झालेला आहे, सॉफ्ट छान शिजते. कोळसे छान पेटलेले आहेत आणि चिकनला बटर लावलं जात आहे. जशा शिगा भाजल्या जात आहेत तशा फस्त होत आहेत, एक एक पार्सल होत आहेत.
बटाटा नाही केलं काय? हे पोरांना दे दे खाली.
बघा बच्चे कंपनी सगळी खाली आहे, आमची दित्या, शुभ्रा, श्लोक. आता बुर्जी कुठपर्यंत आली पाहूया. सुविधा काय हळद टाकते का
हळद टाकते.
थोडीशी? आणि आमच्या Bhandari स्पेशल मसाला,
नाही नाही.
नाही आता नाही.
साठी पण ते आता मसाला टाकला ना म्हणून थोडंसं पाणी टाकलं.
थोडंसं चिंचेचं पाणी
हा, ते मसाला टाकल्यावर त्याच्यावर.
मसाल्यावरती.
हम्म.
तर मिरची, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो छान मऊ करून घेतलाय तेल सुटेपर्यंत. त्यानंतर हळद आणि मसाला टाकलेला आहे आणि थोडंसं चिंचेचा कोळ टाकलेला आहे मसाल्यावरती.
आता अंड टाकायची तयारी चालली आहे बहुतेक. अंड्यामध्ये मीठ टाकून फेटायला लावलेलं आहे सुविधाने. तर बुर्जी करतायत ते दोघंजण हॉटेल मॅनेजमेंटवाले आहेत, सुविधा आणि राजेश भाऊजी आहेत आमचे. आता अंड टाकल्यानंतर कांद्यामध्ये ते परतून घेतलं जात आहे. आणि इथे बघा भुजिंगजवळ जास्त गर्दी आहे. आता बुर्जी थोडीशी घट्ट व्हायला लागलेली आहे. थोडंसं चाट मसाला टाकायला लावलेला आहे. आणि हे बघा अधूनमधून नितीन दादा सगळ्यांना भुजिंग आणून देत आहेत. आता बुर्जीमध्ये पुन्हा थोडासा चिंचेचा कोळ टाकला जात आहे. ही थोडीशी वेगळी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. आम्ही खाऊन झाल्यानंतर तुम्हाला सांगूच ही भुर्जी कशी झाली ते, कारण आम्ही सुद्धा फर्स्ट टाईम अशा पद्धतीने भुर्जी बघत आहोत चिंचेचा कोळ टाकून. तर भुर्जी रेडी झालेली आहे. वरून मस्तपैकी कोथिंबीर पेरली जात आहे. आता शेवटी झाकण देऊन एक मस्तपैकी वाफ काढली जाणार आहे की आपली भुर्जी तयार. इथे बघा शिगेतून बटाटे काढले जात आहेत. भाजलेली बटाटे अतिशय अप्रतिम लागत आहेत. आता इथे माझे मिस्टर पराग आहेत, ते लसूण लावत आहेत शिगेमध्ये. लसूणसुद्धा भाजलेला चांगला लागतो. सगळी मंडळी आता मस्तपैकी बसलेली आहेत गप्पा मारत आणि भुजिंगचं काम अजून चालूच आहे. जीत, नितीन दादा भुजिंगवर आहेत. तर बुर्जी पाव आणि भुजिंग असा बेत तयार झालेला आहे. आता आम्ही छान जेवणार आहोत. बुर्जी कशी झाली?
मस्त एकदम.
नीता, बुर्जी कशी झाले?
एक नंबर.
एक नंबर, मस्त. बुर्जी एकदम टेस्टी झाली आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि भुजिंग तर अगदी अप्रतिम झाले, अगदी सॉफ्ट शिजले. दोन्ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.